अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बऱ्याच ताईंच्या कमेंट, म्हणजे मला ताईंनी विचारलं की अमावस्याच्या काळामध्ये आम्ही स्वामींची सेवा करू शकतो का, किंवा आमचं गुरुचरित्र पारायण चालू आहे किंवा आम्ही संकल्पयुक्त एखादी सेवा करतोय त्या सेवेमध्ये जर अमावस्या आली तर चालते का, किंवा त्या काळामध्ये म्हणजे अमावस्येच्या काळामध्ये आम्ही ती सेवा कंटिन्यू करू शकतो का, किंवा आम्ही स्वामी चरित्र सारामृताचं स संकल्पयुक्त सेवा करतोय त्यावेळी म्हणजे ती सेवा आम्ही कंटिन्यू करू शकतो का. थोडक्यात काय, स्वामींची सेवा अमावस्येच्या काळामध्ये स्वामींची सेवा आम्ही करू शकतो का. तर एखादं पारायण चालू आहे आणि त्या पारायणामध्ये म्हणजे आता सात दिवसाचं तुमचं पारायण चालू आहे आणि चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी तुम अमावस्या आली तर त्यावेळी आम्ही ते पारा गुरुचरित्र पारायण त्या दिवशी वाचू शकतो का किंवा कंटिन्यू करू शकतो का. तर याच संबंधी आज आपण व्हिडिओ या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. पहिल्यांदा बघा, कोणताच दिवस, कोणताच वार किंवा कोणतीच तिथी अजिबात वाईट नसते. बऱ्याच जणांची अशी धारणा आहे की अमावस्या तिथी किंवा अमावस्या हा दिवस जो आहे तो खूप वाईट असतो, त्यापासून आपल्याला नुकसान होत असतं, अस अशी धारणा ब बऱ्याच जणांची आहे. पण पहिल्यांदा सांगते, बिलकुल तसं नाही. अमावस्या तिथी ही अजिबात वाईट नसते किंवा अमावस्या हा दिवस, हा कालावधी, अमावस्येचा जो कालावधी असतो तो वाईट नसतो. बघा, अमावस्येच्या दिवशी आपण अनेक लक्ष्मी प्राप्तीचे उपाय करत असतो. अमावस्या हा असा दिवस आहे ज्या दिवशी आपण अनेक उपाय केल्याने आपल्या म्हणजे अनेक लक्ष्मी प्राप्तीचे उपाय केल्याने आपल्याला त्याचा शंभर पटीने लाभ मिळत असतो किंवा लक्ष्मी प्राप्तीचे उपाय आपण अमावस्या दिवशी करत असतो ते उपाय आपले म्हणजे त्याचा लाभ आपल्याला अधिक पटीने मिळत असतो. तर बघा, अमावस्या ही अजिबात वाईट तिथी नाही, पण एखाद्या शुभ कार्याचं काम शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की एखाद्या शुभ कार्याचं काम अमावस्या दिवशी कधीच चालू करू नये. बघा, आता आपण एखादं घर खरेदी करणार आहोत किंवा एखादी पूजा घालणार आहोत. आता तुमचे जर संकल्पयुक्त सेवा तुम्ही चालू केलेली आहे, आता समजा तुमचे स्वामीचरित्र सारामृताचे पाठ चालू आहेत, असं समजा अकरा पाठ चालू आहेत किंवा एकवीस पाठ चालू आहेत आणि तुम्ही ते पाठ चालू केलेले आहेत आणि तुमचे अकरा पाठ झालेले आहेत आणि बाराव्या पाठा दिवशी म्हणजे बाराव्या दिवशी अमावस्या आली तर तुम्ही ती सेवा कंटिन्यू करू शकता. असं नाही की अमावस्या आहे मग ती सेवा त्या दिवशी करायची नाही, काही नाही. संकल्पयुक्त सेवा जर तुम्ही चालू केलेली आहे आणि तेराव्या दिवशी, चौदाव्या दिवशी म्हणजे आधेमध्ये जर अमावस्या आली तर ती सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता. पण एखादी सेवा आता तुम्ही आजच्या दिवसापासून एखादी सेवा करणार आहे, संकल्पयुक्त सेवा तुम्ही आजपासून करणार आहे आणि आज अमावस्या आहे तर आजपासून तुम्ही सेवेला सुरुवात करू नका. ऑलरेडी सुरुवात केलेली आहे आणि चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, दहाव्या दिवशी जर अमावस्या आली तर ती सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता. मध्ये खंडन पडू द्यायचं नाही, मग अमावस्या येवो पौर्णिमा येवो असं काही नाही. पण सुरुवात म्हणजे एखाद्या सेवेची सुरुवात तुम्ही अमावस्येपासून चालू करू नका, एवढंच आहे. आता बघा, गुरुचरित्र जर तुमचं चालू असेल म्हणजे गुरुचरित्र पारायण तुम्ही करता, आता गुरुचरित्र आपण सात दिवसाचं गुरुचरित्र आपण आपलं पारायण असतं, कोणी तीन दिवसाचं करतं, तर तुम्ही गुरुचरित्र पारायणाला बसण्याच्या आधी कॅलेंडर बघा, अमावस्या आहे का आधेमध्ये बघा. बघा, ज्यावेळी पण आपण अम सॉरी गुरुचरित्र पारायण करत असतो त्यावेळी आधेमध्ये अमावस्या येऊन द्यायची नसते किंवा अमावस्यामध्ये येत असेल तर ते चालत नसतं म्हणून. आणि समजा तुम्ही बसलेलाच आहे, गुरुचरित्राला बसलेला आहे आणि तुम्ही बघितलं नाही, कॅलेंडर वगैरे काही बघितले नाही आणि चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी जर अमावस्या येत असेल तर जो अमावस्येचा कालावधी असतो बघा, म्हणजे आता उदाहरणार्थ सो सोमवारी तुम्ही गुरुचरित्राला बसलेला आहे आणि मंगळवारी किंवा बुधवारी किंवा शुक्रवारी अमावस्या आली तर तो अमावस्याचा एक कालावधी असतो, एक पिरियड असतो बघा. आज संध्याकाळी लागलेली आहे आणि उद्या सकाळी संपणार आहे किंवा उद्या संध्याकाळी संपणार आहे. तर आज संध्याकाळी लागलेली असेल तर तुम्ही आजच्या दिवशी म्हणजे सकाळीच ते गुरुचरित्राचं जे अध्यायाचं पठण आहे म्हणजे अमावस्या लागण्याआधी तुम्ही ते करू शकता. आणि शनिवारी जर अमावस्या संपणार आहे, आता कितीला समजा पाच वाजता संपणार आहे, तर तुम्ही संध्याकाळी म्हणजे अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशीचं जे अध्यायाचं पठण आहे ते अमावस्या संपल्यानंतरच्या काळामध्ये तुम्ही करू शकता. फक्त अमावस्येच्या काळामध्ये तुम्ही कोण म्हणजे गुरुचरित्राला बसला असाल किंवा स्वामीचरित्र सारामृताचं एखादी संकल्पयुक्त सेवा केली असेल तर त्या फक्त पिरियडमध्ये, त्या काळामध्ये तुम्ही ती सेवा वाचू नक नका किंवा पठण करू नका. तो काळ चालू व्हायच्या आधी किंवा तो काळ चालू झाल्या म्हणजे संपल्यानंतर तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, अगदी छोटीशी माहिती होती. आणि हां, अनेक ताई एका ताईंचा प्रश्न आला की स्वामी स्वामींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आम्हाला करायची आहे आणि म्हणजे बऱ्याच दिवसापासून मूर्ती स्वामींची आणून ठेवलेली आहे, पण प्रतिष्ठापना करायची आहे गुरुवारी. तुम्ही गुरुवारी करू शकता. गुरुवारी स्वामींच्या प्रतिष्ठापनेला अत म्हणजे खूप शु शुभ दिवस मानला जातो. अर्थात आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा वार आवडता वार शुभ गुरुवार असतो आणि गुरुवारी स्वामींच्या मूर्तीची तुम्ही प्रतिष्ठापना करू शकता. पण आता अमावस्या आलेला आहे आणि भरपूर दिवस मूर्ती आणून ठेवलेली आहे आणि मग आम्ही आम्ही आता इतके दिवस वाट बघू शकत नाही. बघा, इतके दिवस तुम्ही वाट बघितलाय, थांबलाय आणि अमावस्या दिवशीच तर तर तुम्ही प्रतिष्ठापना करत असाल स्वामींच्या मूर्तीची तर अजिबात असं करू नका. अमावस्या होऊन जाऊ दे, असं काही नाही की गुरुवारीच केली पाहिजे, तुम्ही शुक्रवारी करू शकता किंवा पुढच्या गुरुवारी तुम्ही करा, असं काही नाही. इतके दिवस वाट बघितलाय, अजून थोडे दिवस एक आठवडाभर वाट बघा आणि पुढच्या गुरुवारी तुम्ही स्वामींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करू नका. बघा, एखाद्या चांगल्या शुभ कार्याची सुरुवात आपण अमावस्या दिवशी करत नाही. अर्थात अमावस्या ही तिथी वाईट नाही, पण एखाद्या शुभ कार्याची सुरुवात अमावस्येला करू नये असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि आता थोडक्यात काय, आणि स्वामींची सेवा अमावस्येच्या काळात करावी का? तर चालेल. बघा, ऑलरेडी तुम्ही, मी मगाशी पण सांगितलं, ऑलरेडी परत एकदा सांगते, ऑलरेडी तुम्ही सेवा चालू केलेली आहे एकवीस दिवसाची, अकरा दिवसाची, आणि पुढच्या चार पाच दिवसामध्ये जर अमावस्या आली तर तुम्ही कंटिन्यू न बिजकता म्हणजे न निशंक मनाने तुम्ही ही सेवा कंटिन्यू चालू करू शकता. कितीही दिवसांनी मग अमावस्या पुढे येऊ दे, ती सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता. पण एखाद्या संकल्पयुक्त सेवेची सुरुवात, प्रारंभ तुम्ही अमावस्ये दिवशी करू नका. आता अकरा गुरुवार तुम्हाला करायचे आहेत तर तुमच्या अकरा गुरुवार तुम्ही चालू केलेले आहेत आणि नववा गुरुवार आलेला आहे, पाचवा गुरुवार आहे, सातवा गुरुवार आहे आणि सातव्या गुरुवार दिवशी समजा आता अकरा गुरुवार चालू आहेत आणि सातव्या गुरुवारच्या दिवशी तो अमावस्या आलेली आहे तर त्याला काही आपण करू शकत नाही. अकरा गुरु तुमचा जो सातवा गुरुवार आहे तो तुम्ही कंटिन्यू करू शकता, असं काही नाही आहे. त्या गुरुवारी तुमच्या सगळ्या सेवा पूजा अर्चा तुम्ही करू शकता. अमावस्या आहे म्हणून तो गुरुवार तुम्ही खंडन पडू देऊ नका, तर तुम्ही कंटिन्यू तुमचे गुरुवार करू शकता. पण अकरा गुरुवार तुम्ही ठरवलं, मी आता या गुरुवारपासून अकरा गुरुवार मी चालू करणार आहे आणि त्या दिवशी जर अमावस्या असेल तर तुम्ही त्या दिवशी तुमच्या अकरा गुरुवारला चा सुरुवात करू नका. पुढच्या गुरुवारपासून, अमावस्या झाल्यानंतरच्या पुढच्या गुरुवारपासून तुम्ही तुमच्या अकरा गुरुवारला सुरुवात करा. थोडक्यात काय, संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर अमावस्या दिवशी चालू करू नका, अमावस्या झाल्यानंतर करा. आणि तुमची एखादी सेवा चालू आहे, गुरुचरित्र पारायण चालू आहे तर अमावस्येच्या काळामध्ये त्या ग्रंथाचं, त्या पुस्तकाचं तुम्ही पठण करू नका. अमावस्येच्या अमावस्या चालू होण्याच्या आधी सकाळी तुम्ही चालू करा आणि दुसऱ्या दिवशी अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही दुसऱ्या दिवशीचे जे अध्याय आहेत ते अमावस्या संपल्यानंतरच्या काळामध्ये त्याचं पठण करा. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.